लोकांनी मांस वगैरे त्या ठिकाणी जे काही हे होतं आणि ओपन डेफिकेशन झालं, त्यामुळं ते नदीचं पाणी जे दूषित झालं, त्याच्यातून आपल्याला जे पाणी येत आहे घरामध्ये ते सुद्धा दूषित झालं आणि त्यामधून शेकडो पेशंट हे निघालेले आहेत. एकतर व्हायरल हेपॅटायटिस जे काविळीचा आजार आहे हा इन्फेक्टिव्ह आजार आहे, संसर्गजन्य आहे आणि हा फिको ओरल रूट म्हणजे दूषित पाण्या ग्रहण केल्यामुळे होतो. आता काही दिवसापूर्वी यात्रा झाली होती, यात्रेमध्ये लोकांनी मांस वगैरे त्या ठिकाणी जे काही हे होतं आणि ओपन डेफिकेशन झालं, त्यामुळं ते नदीचं पाणी जे दूषित झालं, त्याच्यातून आपल्याला जे पाणी येत आहे घरामध्ये ते सुद्धा दूषित झालं आणि त्यामधून शेकडो पेशंट हे निघालेले आहेत. आतापर्यंत 263 पेशंट निघालेले आहेत आणि रिकव्हरी बऱ्यापैकी झालेली आहेत. 178च्या जवळपास रिकवर झालेली आहेत आणि ज्यांना सिरम बिलिरुबिन जास्त होता त्यांचंही सिरम बिलिरुबिन आता कमी झालेलं आहे. आणि वॉटर ट्रीटमेंट आपण ब्लिचिंग पावडर वगैरे टाकून त्याची OT test करून पाण्याचा पुरवठा चांगला आहे, चांगल्या पाणी पुरवठा हे आपण प्रत्येक घरापर्यंत देत आहोत. त्याच्यामुळं ही साथ नियंत्रणात आलेली आहे. सध्या प्रायव्हेट आणि आपल्या गव्हर्नमेंटमध्ये मिळून 40 एक पेशंट आहेत, इथं 15 पेशंट आहेत. आता मी सकाळी पाहिलं तर याच्यामध्ये ज्या पेशंटचं पूर्वीचं 3-4 HB होतं हे सिरम बिलिरुबिन, त्यांचं 2 ते 2.5च्या दरम्यान आलेलं आहे. म्हणजे आता त्यांचंही कमी कमी होत आहे. आणि जे पेशंट प्रायव्हेटमध्ये क्रिटिकल होते, व्हेंटीवर होते, काही काही हे होते, तेही पेशंट आता ओरल ह्याच्यावर आलेले आहेत. माझी फक्त प्रायव्हेट डॉक्टरांना एकच विनंती आहे की त्यांनी साल्बॅक्ट हायर अँटीबायोटिक वापरू नये. जे काही हिपॅटोटॉक्सिक असतात, फक्त पॅरासिटामॉलची गोळी ह्या काविळीसाठी एवढ्या काही विशेष उपचाराची गरज नसते. फक्त आराम करणे आणि जे लिव्हरला पचल ते खाणं. आपण जास्त काहीतरी वेगळं करण्याच्या ह्याच्यामध्ये लिव्हरवर एकतर ऑलरेडी लिव्हर फेल्युअरमध्ये असेल, त्याच्यामध्ये तो एक हायर अँटीबायोटिक दिलं तर ते लिव्हरवर त्याचे वेगळे परिणाम उद्भवतात. त्यामुळे विनंती आहे की चांगलं म्हणजे सिंपल ट्रीटमेंट द्यावी.
पिण्याचा जो स्रोत आहे जॅकवेल धरणातून आहे, तिथंच पाणी दूषित आहे असा पाण्याचा नमुना तपासल्यानंतर कळालं आणि त्याच्या शेजारी धरणातलं पाणी दूषित आहे असं कळालं. तर त्याचा जो प्रादुर्भाव आहे तो साहजिक आहे की एक यात्रा झाली, त्यातली जी घाण आली. परंतु ग्रामपंचायतने जे पाणी फिल्ट्रेट पुरवायला पाहिजे, म्हणजे शुद्धीकरण करून पुरवायला पाहिजे, ते फिल्ट्रेट यंत्रणेला बायपास होता आणि पाणी घाईघाईने गावात द्यायचं म्हणून ते तसंच जात होतं. पण ते पाणी जवळजवळ 15-20 वर्षापासून तसंच चालू होतं. विदाऊट शुद्धीकरणाचं पाणी गावाला सप्लाय व्हायचं. त्यामुळे कधी हा प्रसंग आला त्यामुळे यांचंही त्याच्याकडे लक्ष गेलं नाही. पण त्याच्यामध्ये 100% त्या पाण्याचा नमुना जर तपासणीला तेव्हा लवकर गेला असता तर कदाचित हे झालं नसतं किंवा तिथं शुद्धीकरणाची यंत्रणा चालू असती तर हे झालं नसतं. आणि त्यानंतर मात्र जसं लक्षात आलं 21 तारखेला की त्याच्या आधी यात्रा झाली होती, 21 तारखेला पेशंट पहिले सापडायला सुरुवात झाली, तर त्याच्यानंतर सगळी यंत्रणा खडबडून जागी झाली. जिल्हा परिषदेची यंत्रणा असेल, आरोग्य यंत्रणा असेल, ग्रामपंचायत, सगळ्यांनी काळजी घेतली. त्यानंतर साधारणतः 26-27 तारखे, 22-23 तारखेपासून पाणी बंद केलं गावाचं आणि शुद्धीकरण करून 25-26 तारखेपासून पाणी सप्लाय करायला सुरुवात केली. आता शुद्ध पाणी भेटतंय, पेशंटची संख्याही कमी झाली आहे. सुरुवातीला 200च्या आसपास पेशंट होते, आज ते प्रायव्हेट आणि सरकारी दवाखान्यात 40च्या आसपास पेशंट आहेत. सगळे आउट ऑफ डेंजर आहे, जे बाहेर होते ते पण जो धोक्याची पातळी कमी झाली आहे. तर मग असं सगळं होताना दिसतंय. म्हणजे नक्की झालेला प्रसंग हा दुर्दैवी आहे, परंतु यंत्रणेने त्याच्यावर मात केली आहे. लोकांना आपण सगळ्यांना आव्हान करतो, नुसतं राजूरच्याच नाही तर जिथं जिथं महाराष्ट्रात, देशात जिथं जिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे तिथं पाणी उकळून गार करून प्या. जे कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही जर संसर्ग कावीळचा किंवा इतर आजारांचा कसं असेल तर हा स्वच्छ धुणं, आहार व्यवस्थित घेणं, आराम करणं असं सगळं आव्हान केलं आहे. आणि ग्रामपंचायतीनं सुद्धा आणि आरोग्य विभाग घरोघर जे काही दक्षतापत्र आहे तर ते घरोघर पोच केलं आहे आणि लोक स्वतःची काळजी घेत आहेत. आताही तपासण्या जर केल्या तर 10 पेशंट तपासले तर त्याच्यातले 2-4 जण येत आहेत पॉझिटिव्ह. पण त्याचं कारण पण तसंच आहे की ज्याला कावीळ लागण झाली तर तो प्रत्यक्षात दिसायला कधी कधी 15-15, 20-20 दिवस पण लागत आहे, बरं व्हायला पण 25-25, 30-30, 40 दिवस लागत आहे. तर तो इन्क्युबेशन पिरियड आहे. परंतु हा जो काही कावीळ आहे हा ए प्रकारचा आहे, म्हणजे दूषित पाण्यामुळं किंवा खाण्यामुळं झाला आहे, तर याच्यावरती कंट्रोल येतोय आणि सगळी यंत्रणा त्याबाबत सजग आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.